नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोदी सरकारचा आणखीन एक महत्त्वाचा निर्णय मित्रांनो बघू शकता. pm kisan योजनेचा विसाव्या हप्त्याची तारीख ही जाहीर झाली मित्रांनो. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नमो शेतकरी योजना आणि pm kisan योजना एकत्रित दोन दोन हजार रुपये म्हणजे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार मित्रांनो. आता हे नेमके कधी जमा होणार आणि या यासाठी शेतकऱ्यांना काय करावं लागणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत मित्रांनो. परंतु तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. चला तर आता बघूया मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा काय निर्णय घेण्यात आला तो. हे बघा, बातमी कधी ते सुद्धा बघा, वेबसाईटवर आलेली माहिती मित्रांनो, सरकारी वेबसाईटवर आलेली माहिती चार मे दोन हजार पंचवीसची बातमी आहे. हे बघा, pm kisan योजनेचा विसावा हप्ता भारतीय शेतकऱ्यांना कल्याणासाठी दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आता एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे मित्रांनो. जून दोन हजार पंचवीसमध्ये वितरित होणाऱ्या विसाव्या हप्त्यासाठी केंद्र सरकारने आणखीन एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. आता फक्त मित्रांनो ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D असेल म्हणजे शेतकरी वर्म ओळखपत्र असेल अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु आणखी सुद्धा काही शेतकऱ्यांना यामध्ये सवलत देण्यात आली आहे. ती सवलत कशी असणार आहे आपण समोर बघूया. pm kisan योजनेच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री किसान निधी योजना ही एक भारतातील एक लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत ठरणारी ठरली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी ही सहा हजार रुपये असे तीन हप्त्यामध्ये हप्ते मिळत होते मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचा एक हप्ता थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत होता. परंतु काही दिवसापूर्वी मोदी सरकारने यामध्ये वाढ करून आता तीन हजार रुपये समान हप्त्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे कोट्यवधी शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा मिळतात. मागील योजनेतील जवळपास शहाऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजना, pm kisan योजना असे दोन हप्ते एकत्रित जमा झाले होते. परंतु याच्यामध्ये जवळपास बारा लाख शेतकरी सुद्धा आणखीन अपात्र ठरले होते. ते का ठरले होते आणि त्यांनी काय करावे म्हणजे त्यांना नमो शेतकरी योजना आणि pm kisan योजनेचा हप्ता सोबत मिळेल.